नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता आम्ही निघालो स्वामीच्या मंदिरात आणि स्वामीदासच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन आणि आम्ही जाणार आहे गणपती बघायला. तर चला, आता काय काय शूट होईल ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चला तर आम्ही आता निघालो गणपती बघायला आणि सर्व तयारी करून घेतली आणि आता चाललो. तर सुरुवातीला आम्ही जाणार आहे मंदिरामध्ये. मंदिरामध्ये आरती करून आणि मंदिरामध्ये काय आम्ही शूट वगैरे काही करणार नाही. तर बघू शकता, बाहेर आल्यावर शूट करणार आहे. तर छानपैकी आम्ही दर्शन वगैरे केले, आरती घेतली आणि आता आम्ही निघालो गणपती बघत. तर छोटे मोठे जवळपासच्या इथं आहे हे गणपती आम्ही बघणार आहे. तर बघू शकता, तर छोटे मोठे गर्दीसुद्धा आहे. चला, ते इथंसुद्धा गणपती इथं तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर मस्त असं सजावट केलेली आहे, तर बघू शकता. तर इथं अजून देखावा चालू झाला नाही. तर मस्त असं शिवाजी महाराजांचा इथं देखावा असतो, तर बघू शकता. तर मस्त गणपती डेकोरेशन छानपैकी केलं आहे, तर बघू शकता तुम्ही. तर प्रत्येक ठिकाणचं वेगवेगळं डेकोरेशनचं बघण्यासाठी तर खूप सुंदर वाटतं आणि थोडंसं बाहेर निघालं एन्जॉय पण. तर बघू शकता. तर ह्या पद्धतीने इथं गर्दी होती. तर जागी जागी चौका चौकामध्ये मोठे मोठे गणपती बसवलेले, तर तिथं देखावे, तर डेकोरेशन, लायटिंग खूप छान होती आणि पोलीस लोकंसुद्धा भरपूर प्रमाणात होते. तर बघू शकता. तर इथं थोडासा आतमध्ये गणपती, तर इथं गर्दी थोडीशी कमी होती. तर बघू शकता, गाडी पार्किंगला लावून आणि इथं आम्ही गणपती बघायला उतरून एकदम जवळ गेलो होतो आणि छानपैकी फोटो वगैरे सुद्धा काढले. तर बघू शकता, जास्त काही गाड्या वगैरे नव्हत्या. तर जास्त मोठं म्हणजे मैदान होतं तिथं, त्याच्यामुळे जास्त गर्दी वाटत नव्हती. तर बघू शकता, जवळून आम्ही फोटो वगैरे काढले. तर छान ह्याच पद्धतीने आता पूर्ण व्हिडिओ आम्ही कुठं कुठं जाणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पूर्ण एकच व्हिडिओ खूप मोठा होतो, तर दोन पार्टमध्ये मी व्हिडिओ बनवणार आहे. तर बघू शकता, इथे सुद्धा खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि अगदीच खुलून गणपती दिसतोय.
आलाच तर तो महादेवांच्या संतानाकडूनच व्हावा असा तो वर.
तर ते इथं सुद्धा दुसऱ्या चौकामध्ये खूप छान असं डेकोरेशन आहे. दुसरा गणपती हो आणि छान डेकोरेशन केलं आहे.
महादेवांची पत्नी उमा यज्ञात सती झाली.
महादेवाचं लग्नाचं डेकोरेशन आहे इथं.
ते स्वतः संन्यस्त होऊन स्मशानवासी झाले.
तर बघू शकता देखावा.
मग पुत्र होणार कसा?
सगळ्या देवांना पडली चिंता, आता करायचं काय?
या भोलेनाथांचा संसाराच्या चक्रात कसा अडकवायचा पाय? थाट.
बैलावर बसलेला नवरदेव, गळ्यात मुंडक्यांची माळ, वर सळसळणारा साप.
गजचर्माचा पोशाख, अंगभर फासलेली राख आणि वऱ्हाडी म्हणजे तर बाप रे बाप.
इकडे सासऱ्यानं हातात घेतला हार, सासूनं घेतलं. विवाह पडला पार, सुरू झाला शिवपार्वतीचा संसार.
तर मस्त असं इथं महादेवाच्या लग्नाचे देखावा होता. तर छानपैकी इथं पूर्णपणे गणपती मी शूट केलं आणि अजूनसुद्धा भरपूर ठिकाणी फिरलो. तर एक व्हिडिओ खूप काही मोठा होतो. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी छोटे छोटे व्हिडिओ बनवले आणि दुसरा भाग पाहण्यासाठी रेडी राहा. तर दुसरासुद्धा लवकरच भाग मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
मंडळानं सादर केले.